गंगा पलीकडचे ऋषी, माई बाप ग झाले खुशी, मामा देई ग नातवासी. काय केलंय मोदीनं, पाचशेच्या नोटा आता सोडल्यात नदीनं. काय केलंय मोदीनं, पाचशेच्या नोटा आता सोडल्या नदीनं. बस झालं रे. मैनाला मागणे, गंगा पलीकडचे तेली, केली पैंजणाची बोली. काय केलंय मोदीनं, पाचशेच्या नोटा आता सोडल्या नदीनं. पाचशेच्या नोटा आता सोडल्यात नदीनं. बाई मैनाचं लगीन, माडीवरी गये ती जाती, कन्यादान गवत याला, वाट मामा गयाची पाती. काय केलंय मोदीनं, पाचशेच्या नोटा आता सोडल्या नदीनं. जाऊ दे रे.